बिडकीन इथं बिडकीन पत्रकार संघाची निवड, अध्यक्षपदी इनामदार तर सचिवपदी रवींद्र गायकवाड यांची नियुक्ती. पैठण तालुक्यातील बिडकीन इथं दिनांक अठ्ठावीस रोजी शनिवार रोजी स्वराज्य नागरी पतसंस्था मर्यादित बिडकीन इथं बिडकीन येथील सर्व दैनिक आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया यांचे प्रतिनिधी आणि बातमीदार यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीदरम्यान बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन करत बैठकीस सुरुवात करण्यात आली. यावेळी बैठकीस प्रमुख उपस्थितीमध्ये ज्येष्ठ पत्रकार नंदकुमार वैद्य, अरुण देवीदास, हसन चाऊस, विजय शेजूळ यांच्या मार्गदर्शनाखाली बैठकीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी बिडकीन पत्रकार संघाची जुनी संघटना बरखास्त करून नवीन संघटना स्थापन करण्यात आली. यामध्ये बिडकीन पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी अली इनामदार, उपाध्यक्षपदी इलियास शेख, गणेश सोनावणे, सचिवपदी रवींद्र गायकवाड यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ पत्रकार नंदकुमार वैद्य, अरुण देवीदास, हसन चाऊस, विजय शेजूळ यांनी पत्रकारिता आणि जनसामान्यांच्या न्याय्य हक्कासाठी लढा या विषयावर मनोगत व्यक्त केलं. यावेळी दैनिक सांज वार्ताचे कलीम इनामदार, दैनिक पुण्यनगरीचे सुनील बदर, आर बी एम न्यूजचे किरण औटी, साप्ताहिक नवसूर्यचे Firoz Mirza, N T V news मराठीचे अलीम शेख, दैनिक लोकमतचे विष्णू लघाने आदींसह बिडकीन येथील सर्व पत्रकारांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. नवनिर्वाचित अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सचिव यांचा सर्व उपस्थितांच्या वतीनं शाल आणि पुष्पगुच्छ देत सत्कार करण्यात आला. प्रतिनिधी Aleem Shaikh, Chhatrapati Sambhajinagar, N T V news Marathi.